जय शिवराय. दुर्गा असावा ते श्रीमद रायगड शिवराज्याभिषेक निमित्त आपण सायकलवारी करत आहोत. पर्व दुसरं आहे आणि आता आपण पोहोचलो आहोत उंबरखिंडीमध्ये. तर उंबरखिंडीची गोष्ट अशी आहे, तर हा जो रस्ता आहे हा जातो उंबरखिंडीमध्ये आणि इकडून ह्या इकडे कुरवंड्याचा घाट आहे. कुरवंड्याच्या घाटातून खाली आलं की इकडे उंबरखिंड लागते. तर उंबरखिंडाचं वैशिष्ट्य असं, जेव्हा कारतलब खान चाल करून आला होता तेव्हा महाराजांनी त्याची अवकात दाखवून दिली होती. तर ती ही जागा उंबरखिंड. तर इथून थोडंसं एक कमी 7 किलोमीटरवर असेल उंबरखिंड. आपण मागच्या वेळी गेलो होतो, वेळेचं बंधन असल्यामुळे आता आपण तिकडे काय जात नाही आहोत. आपण आपला मार्ग करत आहोत, पुन्हा रायगडवारीवर लक्ष केंद्रित करत आहोत. तर सांगायचं महत्त्व सांगायचं एकच गोष्ट आहे की सायकलवारीमध्ये तुम्हाला तुमचा इतिहास पूर्ण उजाळून पाहता येतो. तर आजच नव्याने कधी न ऐकलेला गड मी आज ऐकला, साबईगड. खालापूरच्या बरोबर समोरच, खालापूर जिथून आपण एंट्री करतो पालीला, त्यासमोरच साबाईगड पण आहे. पाहू ह्या पावसाळ्यात तिथे पण जायचा प्रयत्न करूया. तर आता आपण आपल्या वाटेवर निघत आहोत रायगडाकडे. सर्वात पहिलं सरसगडाचं दर्शन घेऊन त्यानंतर पुढे अष्टविनायक करत आपला आवडता गड भोरप्याचा सुधागड, तिथून मग आपण रायगडाकडे कूच करणार आहोत. तर ही मोहीम आई शिरकाईच्या देवीने यशस्वी होणारच आहे, त्यात काही शंका नाही. भेटूया राज्याभिषेकात.